नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. निवडणुकीच्या सुरुवातीपासून आपण काँग्रेसच्या प्रचारात आहात, काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहात. कसा कसा काय प्रतिसाद वाटतो आपल्याला?
सामान्य माणसामध्ये यावेळी म्हणजे सरकारबद्दलची तीव्र चीड दिसून येत आहे. मात्र आपल्या साकोली विधानसभामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार, जे उमेदवारांची गर्दी झाल्यामुळे जे काही दोन चार कम्युनिटीमध्ये थोडी मतविभागणीच्या अंदाजानं मतदार थोडे संभ्रमात आलेले आहेत. मात्र काँग्रेसचे जे उमेदवार आहेत नानाभाऊ पटोले हे विजयी होण्याची शक्यता जास्त आहे.
तुमच्या बोलण्यावरून नाना पटोले यांचा विजय हा सुनिश्चित दिसत नाही, काय सांगाल?
नाही, सुनिश्चित नाही कसं म्हणता येईल, कारण मागच्या वेळी नानाभाऊ पटोले काँग्रेसचे नेते बंडखोर किंवा वंचितकडे लढले असताना विजयी झाले. यावेळी काँग्रेसमध्ये बंडखोरी नाही, सगळे कार्यकर्ते एकत्र आहेत, नेते एकत्र आहेत आणि जी काही मोदीची हवा म्हणायचे ती हवा आता राहिलेली नाही. त्यामुळे काँग्रेसला विजयापासून दूर ठेवण्याचा प्रश्नच येत नाही.
आपण इथले ज्येष्ठ कार्यकर्ते आहात.
हो.
नाना पटोले यांच्यासोबत आपला बराच वेळ आपण घालवले, तर त्यांच्या कार्यकाळाबद्दल किंवा त्यांच्या कामाबद्दल काय सांगाल?
कामं झालीत ना. आता कसं आहे, विकास ही संकल्पनाच कालपरत्वे बदलत असते. कारण कसं आहे, ज्याप्रमाणे काल ज्या गोष्टीची गरज होती त्या जर पूर्ण झाल्या तर आज वेगळ्या गोष्टीची गरज भासते. मानवी जीवन ज्याप्रमाणे आधुनिकतेकडे चाललं आहे त्याप्रमाणे विकास हा व्हायलाच पाहिजे. मात्र काल झालेला विकास आज आपल्याला जुना वाटतो. उदाहरणार्थ 25 वर्षापूर्वी कौलारू घरं होती, पण आज आपल्याला सगळ्यांना स्लॅबची घरं हवी आहे. ते काळानुसार विकासाची संकल्पना ही बदलत असते. भविष्यात सुद्धा नानाभाऊ पटोले विकासाच्या माध्यमातून जनतेपर्यंत जात राहतील, विकासाची संकल्पना पूर्णत्वास नेतील.
सध्या लाखांदूर तालुक्यात रोजगाराचे सोर्स नाहीत अशा चर्चा आहेत आणि आता लोक बोलूनही दाखवत आहेत असे, काय सांगाल?
नाही, तो एक विरोधी पक्षाचा प्रोपोगंडा आहे. मात्र कुठं जर विरोधी पक्षाचेही आमदार असतील तर त्याही ठिकाणी परिस्थिती हीच आहे. कारण आमदार हा कुठल्या कारखाने किंवा उद्योगधंदे आणण्या इतका मोठा नसतो. राहिला प्रश्न स्थानिक रोजगारांचा, तर जो आपला भाग एरिया आहे हा शेतीवर अवलंबून आहे. शेतीपूरक व्यवसाय आणि शेतीला जर ओलिताची सोय उपलब्ध करून दिली तर शेतकऱ्यांचे आर्थिक सुबत्ता येईल. बरं, म्हणजे जरी पूर्ण शेतकऱ्यांची झाली नाही, परंतु काही अंशी आपल्या लाखांदूर किंवा साकोली विधानसभामध्ये कुठं तलावाचे असेल, कुठं इटियाडोचे सिंचन असेल, कुठं आता नव्यानं गोसे प्रकल्पाच्या काही भागामध्ये पाणी पोहोचण्याचा प्रयत्न सुरू आहे, काही ठिकाणी विहिरीचं सिंचन सुरू आहे. अशा पद्धतीनं बराचसा एरिया म्हणजे थोडाफार तरी का होईना मागच्या 25 वर्षामध्ये आणि पुढच्या काळामध्ये जर गोसे प्रकल्पासारखे महत्त्वाकांक्षी प्रकल्प जर पूर्ण होऊन शेतीला त्याचा फायदा होऊ शकते. आणि राहिला उद्योगधंद्याचा प्रश्न, तर नानाभाऊ फक्त आमदारच राहिले आतापर्यंत, 2.5 वर्ष की 2 वर्ष सोडला विधानसभेचे अध्यक्ष. तर जर त्यांना महत्त्वाची जबाबदारी जर सरकारमध्ये मिळाली किंवा ते उच्चपदस्थ पदाधिकारी झाले तर भविष्यात निश्चितच उद्योगधंदेसुद्धा या भागामध्ये येऊ शकतील.
25 वर्ष त्यांनी सत्ता इथून भोगली आहे. ते आमदार आणि खासदार या पदावर राहिले. मात्र या 25 वर्षात काँग्रेसच्या दुसऱ्या कार्यकर्त्यांना संधी मिळाली नाही असा आरोप होत आहे.
म्हणजे आमदार एकच असतो ना साहेब, आणि त्यामुळे <laughs> आमदार ते स्वतः आहेतच आणि वेगवेगळ्या पदांवर बाकी कार्यकर्त्यांना संधी मिळालीच ना. प्रशांत पडोळे सारखे नवखे लोक त्यांनी खासदार बनवलेच नाही तर.
विधानसभा लढविण्याची अनेकांची इच्छा होती, मात्र ती त्या इच्छेचा कुठेतरी हिरमोड झाला अशा चर्चा आहेत.
नाही, ती राहिलीच पाहिजे. कसं आहे, मनुष्य प्राणी हा आशावादी आहे आणि प्रत्येकाने ती इच्छा बाळगली पाहिजे. मात्र कुठलाही समजा नानाभाऊ नसते तरीसुद्धा इथं कोणत्याही जरी एका उमेदवाराची निवड झाली असती तर ती एकाचीच झाली असती, सगळ्यांना संधी मिळालीच नसती ना. ते आहेत म्हणून सगळ्यांवर अन्याय झाला म्हणणं चुकीचे ठरेल.
आपला कार्यकाळ कसा एक्सप्लेन कराल तुम्ही?
कोणत्या बाबतीत?
तुमचा राजकीय कार्यकाळ कसा एक्सप्लेन कराल?
मी राजकीय कार्यकाळामध्ये समाधानी आहे. मी दोनदा सरपंच राहिलेलो आहे. बरं, तिथं काही कुठल्याही पक्षाचा प्रश्न नाही. एकदा भागडी जिल्हा परिषद क्षेत्राचा सदस्य राहिलो आहे. आता विद्यमान बाजार समितीचा संचालक म्हणून काम करत आहे.
तुम्ही राजकीय जिल्हा परिषद निवडणूक लढवणार नाही असे जाहीर केले होते, त्याचा काय उद्देश निघतो?
कुठं? नाही, जिल्हा परिषद निवडणूक लढवणार नाही असं नाही. मी स्थानिक म्हणजे माझ्या गावात बोललो होतो मी की माझ्या गावच्या निवडणुकीत मी किंवा माझी पत्नी कुठल्याही सरपंच असो, सेवा सहकारी असो, कुठली कुठली स्थानिक निवडणूक असो, त्याच्यात उमेदवारीमध्ये आम्ही भाग घेणार नाही.
आपण ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये एक उमेदवारी अर्ज दाखल केला होता तुमचा. काँग्रेसचे नाना पटोले यांचा अर्ज असताना सुद्धा आपण उमेदवारी अर्ज दाखल केले होते, काय सांगाल?
माझी चीड तालुक्यातल्या जे नाना भाऊनं कार्यकर्ते तयार केलेले होते तालुका काँग्रेस कमिटीचे, त्यांच्यावर माझी चीड होती. माझी पंजा या चिन्हावर चीड नाही. पंजा हा चिन्ह माझा हा जुना आहे, माझ्या वडिलोपार्जित आहे. म्हणून मला एक विचार आला शेवटी की आपण या पंजा या चिन्हाचा कुठेतरी नुकसान झालं नाही पाहिजे, म्हणून मला थोडासा फॉर्म मागे घ्यावा लागला.
म्हणजे तुमची विधानसभा लढवण्याची इच्छा होती की नाही?
होती. होती म्हणजे अशी होती की मी कार्यकर्त्यांना सांगितलो आणि मनातून सांगितलो आणि कार्यकर्ते पण सज्ज झाले. पण माझी मानसिकता शेवटच्या क्षणामध्ये आमच्याच कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की की आपण कुणाचं तरी नुकसान करणार आहोत, आपण या पंजा चिन्हाचं नुकसान करणार आहोत, म्हणून मला थोडासा फॉर्म मागे घ्यावा लागला.
कार्यकर्त्यांवर चीड होती म्हटले आपण, याचा नेमका अर्थ किंवा काय म्हणायचं आहे?
नाही नाही, मी माझं पण बोलणं झालं होतं, नाना भाऊ सोबत बोलणं झालं, रेस्ट हाऊसला भंडाऱ्यात पण बोलणं झालं माझं. मी डायरेक्टच बोललो की बाबा तुम्ही लाखांदूर तालुक्यामध्ये जे समिती तयार केल्या तुम्ही काँग्रेसची, ती समिती आमच्या विरोधात आहे. एक लहान काँग्रेस नाही, एक मोठी काँग्रेस म्हणून तुम्ही या तालुक्यामध्ये तयार केलेले आहे, त्याच्यामध्ये आमचं नुकसान आहे. आणि जे उद्योगधंदे जे ठेकेदारी आहे म्हणतात, आम्ही तर ठेकेदारी करत नाही. त्या ठेकेदारीच्या माध्यमातून यांनी जे काही उद्योगधंदे म्हणजे ठेकेदारी यांनी पक्षातल्या कार्यकर्त्याला सोडून दुसऱ्याला देण्याचं काम चालू केलं, म्हणून आमची चीड निर्माण झाली, म्हणून आम्हाला फॉर्म भरावा लागला.
म्हणजे काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचे कार्यकर्ते यांच्यात दुफळी माजली आहे असे म्हणणे
नाही, खरंच आहे ना. आता मला एक सांगा ना, तालुक्याचा अध्यक्ष मी का पक्षामध्ये नेतृत्व करताना बघितलंच नाही, कुठे सभेत नाही, कुठेच नाही, सभेत नाही, ऑफिसमध्ये नाही, कुठं नाही, कुठं नाही, का म्हणून?
म्हणजे एकंदरीत कार्यकर्ते नाराज आहेत असं म्हणता येईल का?
कार्यकर्ते नाराज नाही आहेत, कार्यकर्ते बरोबर आहेत. हे जे आहेत ना यांनी बनवलेले आहे, दोन चार पाच सहा लोक यांनी जो तालुक्यामध्ये जो विस्फोट तयार केला प्रत्येक गावामध्ये, तो विस्फोटामुळे कार्यकर्ते थोडे संभ्रमात आहेत, नाही तर कार्यकर्ते बरोबर आहे.
याचा परिणाम ह्या सध्याच्या निवडणुकीवर होणार काय?
बिलकुल नाही होणार, बिलकुल होणार नाही. पण माझा एक मनाचं आहे, खऱ्या अर्थानं नानाभाऊ हे आमच्या काँग्रेसचे कार्यकर्ते नाही, हे राष्ट्रीय लेवलचे नेते आहेत. आम्हाला खऱ्या अर्थानं एक साकोली विधानसभा क्षेत्रामध्ये आम्हाला पंजा हा चिन्ह निवडून आणायचं आहे, ही आमची भूमिका.